सर्वांना नमस्कार. दुल्हन एक रात की रिवेंज या कथेचे आधीचे दहा एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि आपली कथा जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मागील भागात देविका रूममध्ये आली आणि दक्षसुद्धा तिच्या मागे रूममध्ये आला. आता आता कुठे जाशील? दक्ष म्हणाला. तसं देविकानं उशी उचलून त्याच्याकडे फेकून मारली आणि स्विमिंग पूलच्या दिशेला ती पळाली. आता दक्ष पण तिथे आला. देविका, आज तू खूप पस्तावशील, हे तू चुकीचं केलं, तो म्हणाला. देविका आता पूलजवळ पोचली होती आणि तिला तिथून पळायला जागा शिल्लक नव्हती. दक्ष तिच्या जवळ आला. प्लीज दक्ष, मला इतक्या रात्री नाही भिजायचं, मला जाऊ द्या ना. आणि तो म्हणाला, आज तुला माझ्यासोबत भिजावं लागेल बायको, असं म्हणत त्यानं तिला उचलून पूलमध्ये टाकली आणि तो सुद्धा पूलमध्ये उतरला. देविका भिजलेल्या केसांना बाजूला करत होती की दक्ष एकदम तिच्या जवळ आला. दक्ष ती काही बोलणार की श करत त्यानं तिच्या ओठांवर एक बोट ठेवलं. मी फक्त तुझ्यावर प्रेम करतो देविका, फक्त तुझ्यावर. जर कधी परिस्थिती विचित्र निर्माण झाली, काही जर झालं तर कधीही माझा हात सोडू नको, माझ्यावर विश्वास ठेव, मी फक्त तुझा आहे. पण देविकाला आता तो काय बोलतोय ते काहीच कळेना आणि ती म्हणाली, हे काय बोलताय तुम्ही आणि कशाबद्दल बोलताय, नीट सांगा ना मला, मला काहीच कळेना. आणि तो म्हणाला, वेळ आल्यावर तुला सगळं काही समजेल, म्हणत दक्षनं त्याचे ओठ तिच्या ओठांवर ठेवले. आता पुढे दुसऱ्या दिवशी सकाळी दक्षला जाग आली तशी त्याची पहिली नजर देविकाच्या चेहऱ्यावर गेली. तिचा तो शांत निरागस चेहरा बघण्यात तो मग्न झाला. त्यानं पुढं होऊन तिच्या कपाळावर प्रेमानं किस केलं आणि बेडवरून उठून फ्रेश व्हायला गेला. काही वेळात वॉशरूममधून बाहेर येऊन तो ऑफिसला जाण्यासाठी तयार व्हायला लागला. त्यानं मागे वळून देविकाकडे पाहिलं. सकाळचे नऊ वाजले होते तरी देविका अजूनही झोपलेली होती. तसं त्याच्या डोळ्यांसमोर काल रात्रीचे गोड गोड क्षण डोळ्यांसमोर आले. काल रात्रभर त्यानं तिला खूप खूप त्रास दिला होता, अजिबात तिला झोपू दिलं नव्हतं, त्यामुळंच ती अजूनही गाढ झोपेत होती. आणि ते पाहून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली की तेवढ्यात त्याचा फोन वाजला. त्यानं पाहिलं तर प्रारंभजीचा कॉल होता. तसा दक्ष बाल्कनीत गेला आणि त्यानं तो फोन रिसीव्ह केला. हॅलो, हां हॅलो मिस्टर देशमुख, प्लीज तुम्ही आत्ताच्या आत्ता सातपुते मेन्शनला या, प्रारंभजी म्हणाले. ओके, पण मिस्टर सातपुते, नेमकी झालंय काय? प्लीज आत्ता मला काही विचारू नका मिस्टर देशमुख, हरिअप. त्यांचा आवाज खूप घाबरल्यासारखा होता आणि त्यामुळं दक्ष आणखीन काही प्रश्न न विचारता पटकन गाडीत बसून त्यांच्या घराच्या दिशेने तो निघाला. काही वेळात त्याची गाडी सातपुते मेन्शनच्या अंगणात येऊन थांबली. दक्ष पळत पळतच घराच्या आत आला.
Mister Satpute, is everything okay? त्यानं गडबडीत विचारलं. नाही, काहीच ठीक नाहीये मिस्टर देशमुख, चला म्हणत ते दक्षला टीनाच्या रूमच्या दिशेने घेऊन गेले. टीना बेडवर झोपलेली होती आणि तिच्या हाताला पट्टी बांधलेली होती. मिस्टर देशमुख, आज टीनानं तिच्या हाताची नस कापून सुसाईड करण्याचा प्रयत्न केलाय. ते ऐकून दक्षचे डोळे मोठे झाले आणि त्यानं फार चकित होऊन टीनाकडे पाहिलं. सुसाईड? अहो पण का? दक्षनं हैराण होऊन त्यांना विचारलं. तुमच्यासाठी. तसं दक्ष जागी स्तब्ध झाला. तुम्हाला तर माहिती आहे ना तिचं तुमच्यावर किती प्रेम आहे ते. मग तुम्ही दुसऱ्या कोणासोबत असं कसं लग्न करू शकता? आज जर माझ्या मुलीला काही झालं असतं तर तो धक्का मलाही सहन नसता झाला मिस्टर देशमुख. मीही जीव सोडला असता. त्यामुळं प्लीज मिस्टर देशमुख, मी तुम्हाला हात जोडून रिक्वेस्ट करतो की तुम्ही त्या मुलीला डिवोर्स देऊन माझ्या टीनासोबत लग्न करा, प्लीज, प्रारंभजी म्हणाले. दक्ष खूप वेळचा शांत बसून त्यांचं रडगाणं ऐकून इरिटेट झाला होता आणि तो म्हणाला, प्लीज मिस्टर सातपुते, तुम्ही असं कसं बोलू शकता? फक्त टीनाच्या हट्ट पुरवण्यासाठी मी कोणाचं आयुष्य खराब करू का? No, never. त्यापेक्षा तुम्हीच तिला शांत होऊन समजावून सांगा. वाटलं तर मी सुद्धा तिला समजावून सांगतो. तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. बरं टीना, तू आता स्वतःची काळजी घे आणि परत असा मूर्खपणा करू नकोस. आता मला जायला हवं, मी आधीच ऑफिसला खूप लेट झालोय, दक्ष म्हणाला आणि रूम बाहेर निघाला. की प्रारंभजी म्हणाले, थांबा मिस्टर देशमुख, समजावून तर तुम्हाला सांगायचं आहे, टीनाला नाही. तुम्ही स्वतःच सगळं नीट समजून घेतलं आणि तसे वागले तर ठीक, नाहीतर तुम्ही खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकताल, प्रारंभजी म्हणाले. तसा दक्ष मागे वळला आणि त्यांच्यावर नजर रोखत म्हणाला, what you mean? तसं प्रारंभजीच्या चेहऱ्यावर एक राक्षसी हास्य उमटलं आणि हसत हसत ते तिथेच एका टेबलवर ठेवलेल्या एका फाईलमधून काही पेपर्स काढून दक्षच्या हातात देत म्हणाले, हे नीट बघा आणि वाचा मिस्टर देशमुख. ते काय आहे ना, तुम्ही इतके मोठे माणूस आहात की तुमच्या कितीतरी फॅक्टऱ्या, कंपन्या, कारखाने आणि ऑफिस आहेत. तेवढ्या तर लोकांच्या घरात रूमसुद्धा नसतात. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी पर्सनली लक्ष देता येत नाही ना. मग आता नीट बारकाईनं बघा, कुठे कोणत्या एखाद्या जुन्या किंवा बंद पडलेल्या कारखान्यात काही गैरकानूनी काम तर होत नाहीये ना, ते पण तुमच्याच नावानं. असं म्हणून ते मोठमोठ्याने हसायला लागले. तसं दक्ष हैराण होऊन एक एक पेपर नीट लक्षपूर्वक बघून वाचत होता. त्याच्या नावानं कितीतरी चुकीची गैरकामं केली गेली होती. काही पेपरवर तर धोक्यानं त्याच्या सह्यासुद्धा घेतल्या होत्या. प्रारंभ, दक्ष रागात ओरडला. मिस्टर देशमुख, प्लीज शांत व्हा. माझा हेतू तुम्हाला त्रास देण्याचा मुळीच नव्हता. पण हा, आता जर हे सगळे पेपर पोलिसांच्या हाती लागले तर तर इतक्या वर्षांपासून कमवलेली तुमच्या पूर्ण खानदानाच्या इज्जतीचा हे मीडियावाले लोक चिंध्या चिंध्या करून टाकतील. एका मिनिटात आकाशातून खाली जमिनीवर धाडदिशी आपटतात. पण यातलं काहीच होणार नाही मिस्टर देशमुख, मी तुम्हाला प्रॉमिस करतो. फक्त त्या बदल्यात तुम्ही माझ्या मुलीसोबत लग्न करा.
तर मग सांगा आता किती दिवसानंतरचा मुहूर्त काढू? प्रारंभजी अकड दाखवत म्हणाले. तसा दक्ष खूप खूप चिडला. प्रारंभ, मी तुला सोडणार नाही म्हणत दक्षनं त्याच्या हातातील सगळे पेपर्स टराटरा फाडायला सुरुवात केली की मध्येच पुन्हा प्रारंभजी म्हणाले, मिस्टर देशमुख, अहो या पेपरला फाडून काय उपयोग, ते तर कॉपी आहेत, ओरिजिनल माझ्याजवळ आहेत आणि ते पण सेफ ठिकाणी. तर मग आता सांगा कोणती डेट फिक्स करायची लग्नाची? आणि दक्ष चिडून पुढे झाला आणि त्यांच्या शर्टची कॉलर त्यानं पकडली. मी खूप मोठी चूक केली सातपुते, तुझ्यावर विश्वास ठेवून, खूप मोठी. आणि प्रारंभजी म्हणाले, पण आता चिडून काही फायदा आहे का जावई बापू? जी चूक करायला पाहिजे नव्हती ती तर तुम्ही करून बसले. आता ती चूक सुधारा टीनासोबत लग्न करून, नाहीतर मग तयार राहा पूर्णपणे बर्बाद होण्यासाठी, बदनामी ऐकण्यासाठी. तुमचं तर दिवाळं निघणार मिस्टर देशमुख. तसं दक्षनं त्यांची कॉलर सोडली आणि अस्वस्थ होऊन केसातून हात फिरवत डोकं पकडलं. इतकी मोठी चूक माझ्याकडून झालीच कशी? दक्ष विचार करत होता की प्रारंभजी पुढे म्हणाले, हे सगळं तर सोडा हो जावई बापू, तुम्ही आमचं ऐकलं तर आत्ता तुमच्यासमोर आरुषला सुद्धा आणून उभा करू. अजून काय पाहिजे तुम्हाला? हेच ना? फक्त त्या बदल्यात माझ्या टीनासोबत लग्न करून तिला खुश ठेवा. वाटलं तर विचार करायला काही वेळ घेऊ शकता, पण हा लग्नाचा मुहूर्त ठरवूनच मला एक फोन करा, म्हणजे कसं सगळ्यांचं कल्याण होईल. प्रारंभजी हसत म्हणाले आणि दक्ष रागात दाट ओठ खाऊन चिडून फार ताडताड पावलं टाकत बाहेर आला. गाडीत बसला आणि आता त्याच्या लक्षात आलं होतं की त्यानं प्रारंभ सातपुतेला एक चांगली व्यक्ती समजून त्याच्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवून सगळ्यात मोठी चूक केली आणि सध्या स्वतःला खूप लाचार झाल्यासारखं त्याला वाटत होतं. त्याच्या पूर्ण अंगात अग्नी भडकत होता आणि तो ऑफिसला न जाता तसाच घरी आला. खाली कोणाशी काहीही न बोलता डायरेक्ट त्याच्या रूममध्ये गेला. तर देविका आरशासमोर उभी राहून तयार होत होती. आत्ता दक्ष खूप टेन्शनमध्ये असल्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर तिला पाहूनही आज पहिल्यांदा कोणतेच एक्सप्रेशन आले नाहीत. त्याच्या डोक्यात मनात खूप मोठं वादळ सुरू होतं आणि देविकाची आरशातूनच नजर दरवाजात उभ्या असणाऱ्या दक्षवर गेली. तसं तिनं मागे वळून त्याच्याकडे पाहिलं आणि त्याच्याजवळ जाऊन खूप प्रेमानं तिनं त्याला मिठी मारली. दक्ष, तुम्ही एवढ्या सकाळी सकाळी कुठे गेला होतात आणि आज ऑफिस नाही आहे का? तुम्ही असं न सांगता मला कुठे जात नका जाऊ. तुम्ही असं न सांगता कुठे गेला की माझं मन तुमच्या काळजीत खूप बेचैन होऊन जातं. दिवसभर कुठेच मन लागत नाही. एका क्षणाचा दुरावासुद्धा आता मला तुमच्यापासून सहन होत नाही. देविका त्याच्या मिठीत घुसून त्याच्या छातीवर हात ठेवून बोलत होती. आता हे सगळं ऐकून दक्षनं त्याचे हात तिच्या भोवती मिठी घट्ट करण्यासाठी वर केले की त्याला प्रारंभजीचे शब्द आठवले आणि त्याचे हात हवेतच राहिले आणि तो तिला म्हणाला, देविका, माझ्यापासून लांब राहण्याची सवय करून घे, नाहीतर नंतर तुलाच खूप त्रास होईल.
दक्षला हे बोलताना खूप त्रास होत होता, तरी तो मनावर दगड ठेवून म्हणाला. तसं देविकानं मान वर करून त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. मी तुमच्यापासून लांब राहण्याची सवय करून घेऊ? पण का दक्ष? तसं दक्ष विषय फिरवत म्हणाला. देविका, अगं तू एका बिझनेसमॅनची बायको आहेस. कधी कधी मला शहरापासून लांब जावं लागतं, तर कधी मला कंट्रीबाहेर सुद्धा जावं लागतं. उद्या जर मला एखाद्या कामासाठी तुझ्यापासून लांब जावं लागलं तर तू कशी एकटी राहशील? स्वतःला कशी सांभाळशील? त्यामुळे सवय करून घे, दक्ष म्हणाला. तसं देविकानं लहान मुलासारखं तोंड फुगवलं आणि ती म्हणाली, नाही, बिलकुल नाही. मी तुम्हाला माझ्यापासून कुठेच दूर जाऊ देणार नाही. आणि मला स्वतःला सांभाळण्याची काय गरज आहे? त्यासाठी तुम्ही आहात ना. तुम्ही आहेत मला सांभाळून घेण्यासाठी, समजावून सांगण्यासाठी. अगं पण देविका, दक्ष पुढे काही बोलणार. देविकानं टाचा वर केल्या आणि त्याच्या ओठांवर तिचे ओठ ठेवले आणि त्याला खूप प्रेमानं किस करायला लागली. पण तिनं नोटीस केलं की आज दक्ष तिला कसलाच रिस्पॉन्स देत नव्हता. तसं तिनं त्याला एक सॉफ्ट किस केलं आणि त्याच्यापासून बाजूला झाली. तुम्ही रेडी व्हा, मी खाली जाते, असं म्हणून ती खाली निघून गेली. तसं दक्ष त्याच्या ओठांवर बोट फिरवून ते क्षण आठवायला लागला. आज पहिल्यांदा देविकानं स्वतःहून त्याच्या ओठांवर ओठ ठेवले होते. आज पहिल्यांदा तिनं स्वतः पुढाकार घेऊन त्याला किस केलं, पण त्यानं तिला काहीच रिस्पॉन्स केला नाही. आणि एकदा पुन्हा प्रारंभीचं बोललेलं सगळं काही त्याच्या डोक्यात फिरायला लागलं. पण त्यानं लगेच डोक्यातले सगळे विचार झटकले, स्वतःला मजबूत केलं आणि मोबाईल घेऊन एक नंबर डायल करून बाल्कनीत गेला. थोडा वेळ मोबाईलवर बोलून तो हॉलमध्ये आला तर देविकानं सगळ्यांसाठी टेबलवर नाश्ता लावला होता. आता देविका जशी टेबलजवळ आली तशी त्याची पावले जागीच थांबली आणि तो स्तब्ध होऊन एकटक होऊन तिला काम करताना बघायला लागला, जशी ती काही दिवसातच त्याच्यापासून दूर जाणार आहे. की पुढच्या क्षणी स्वतःवर नियंत्रण ठेवून तो टेबलजवळ खुर्चीत जाऊन बसला. तसं देविकानं त्याला नाश्ता सर्व केला. आता आजी पण खुर्चीत येऊन बसली. पण आज दक्ष नाश्ता करताना काहीच बोलत नव्हता हे तिनं पाहिलं. फक्त विचारात हरवला होता तो. आणि ते पाहून आजी म्हणाली, दक्ष बाळा, काही झालंय का? तू खूप टेन्शनमध्ये दिसत आहेस. कशाचा विचार करतोस एवढा? तसं आता देविकानं सुद्धा चमकून त्याच्याकडे पाहिलं आणि आता तिला सुद्धा जाणून घ्यायचं होतं. पण दक्ष म्हणाला, काही नाही आजी, कसलंच टेन्शन नाही आहे मला. काय आहे ना, आज ते एक खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे, त्याचाच विचार करतोय, बाकी काही नाही, असं तो म्हणाला आणि नाश्ता करायला लागला. काही वेळात रूममध्ये येऊन त्यानं त्याच्या ऑफिसची बॅग घेतली आणि तो ऑफिसला निघाला. पण आज त्यानं एक नजर वर करून सुद्धा देविकाकडे पाहिलं नाही. आणि हे पाहून देविकाला कळलं की सकाळपासून दक्ष तिला इग्नोर करतोय, पण का तिला हे कळत नव्हतं. आता दक्ष ऑफिसमध्ये त्याच्या कॅबिनमध्ये बसला होता.
सोबत सिद्धसुद्धा होता. दक्ष, मी तर तुला आधीपासून सांगत होतो, साला तो प्रारंभ एक नंबरचा नालायक आणि हरामी माणूस आहे ते. त्याच्यावर इतका विश्वास ठेवू नको. पण तेव्हा तू माझं काहीच ऐकून घेतलं नाही. आणि आता बघ, तुला चांगल्या वाटणाऱ्या तुझ्या त्या माणसानं तुला किती मोठा धोका दिला, तुझा विश्वासघात केला. आणि सिद्ध त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, आता पुढे काय करायचा विचार केलायस तू? तू त्या काळ्या पालीसोबत लग्न करायचा विचार तर केला नाहीस ना? खरं खरं सांग दक्ष, तू वहिनीला डिवोर्स देणार आहे का? आणि आता सिद्धच्या तोंडून देविकाला डिवोर्स हा शब्द ऐकूनच एका क्षणासाठी त्याच्या हृदयाचा ठोकाच चुकला आणि डोळ्यांसमोर सकाळचं चित्र पुन्हा तरळलं की देविका कशी त्याला स्वतःहून किस करत होती, किती प्रेमानं त्याला मिठी मारली होती. त्याला त्याला चांगलंच कळत होतं त्याच्यावर देविकाचा किती जीव जडलाय, किती वेड्यांसारखं ती प्रेम करायला लागली आहे. आणि त्यामुळेच आता त्याला तिचं खूप टेन्शन यायला लागलं. तसा दक्ष त्याच्या खुर्चीवरून उठला आणि खिडकीजवळ जाऊन उभा झाला आणि म्हणाला, सिद्ध, मी त्या प्रारंभला त्याच्याच विणलेल्या जाळ्यात अडकवू शकतो, पण त्यासाठी मला थोडा वेळ हवा आहे यार. सध्या तरी काही काळासाठी मला त्याच्या तालावर नाचावं लागेल. टीनासोबत रिलेशनमध्ये आहे असं नाटकसुद्धा करावं लागेल. पण मी या सगळ्यात देविकाला हरवून बसू नाही याचीच भीती वाटते. तसा सिद्ध उठला आणि त्याच्याजवळ गेला. अरे मग जे काही आहे ते सगळं खरं खरं वहिनीला सांगून टाक, म्हणजे तुझं थोडं तरी टेन्शन कमी होईल, सिद्ध म्हणाला. काय सांगू मी तिला सिद्ध, आणि कसं सांगू की देविका मला काही दिवसांसाठी टीनासोबत राहावं लागेल, वेळ आली तर मला तिच्यासोबत लग्नाचं नाटकही करावं लागेल, तू माझ्यावर नाराज होऊ नको असं सांगू का तिला? आणि मग तुला काय वाटतं, ती माझ्यावर विश्वास ठेवेल? काहीही यार सिद्ध, दक्ष हतबल होऊन बोलत होता. अरे ती विश्वास ठेवेल दक्ष, फक्त एकदा एकदा तू नीट प्रेमानं तिला समजावून सांग तरी, नाहीतर तू सगळं काही गमावून बसशील बघ. तसं दक्ष एकटक सिद्धकडे बघायला लागला. दक्ष, मी सांगतोय तेच योग्य राहील. त्याला समजावून सांगून सिद्ध बाहेर निघून गेला. आज दक्षचं मन अजिबात कामात लागत नव्हतं. दिवसभर त्याच्या डोक्यात फक्त पुढे काय आणि कसं करायचं हाच विचार चालू होता. त्यामुळे दक्ष रात्री खूप उशिरा घरी आला. गाडीत बसून सुद्धा तो हाच विचार करत होता की घरी गेल्यावर देविकाला हे सगळं कसं सांगायचं. खरंच मी तिला हे सगळं नीट पद्धतीने समजावून सांगू शकेल का? ती हे सगळं ऐकल्यावर कशी रिॲक्ट करेल? ती मला समजावून घेईल का की माझ्यावर चिडेल? मी या परिस्थितीशी कशी डील करू? याच विचारात तो घरी आला. त्याच्या रूममध्ये गेला तर देविका त्याची वाट बघत बघतच सोफ्यावर झोपी गेली होती. तो तिला न जागवता तसाच वॉशरूममध्ये गेला. काही वेळानं देविकाला जाग आली. तिनं बेडवर पाहिलं तर दक्षचं ब्लेझर आणि मोबाईल तिला तिथे ठेवलेला दिसला आणि बाथरूममधून शॉवरचा आवाजही येत होता.
म्हणजे दक्ष आलेत. पण हा माणूस ना किती विचित्र आहे. आलाय तर मला उठवायचं ना, पण नाही. जाऊ दे, ते फ्रेश होऊन येईपर्यंत मी जेवण गरम करून ठेवते असं म्हणत देविका रूम बाहेर निघाली की तेवढ्यात दक्षचा फोन वाजला. देविका पुन्हा मागे आली आणि तिनं त्याचा फोन पाहिला तर त्यावर टीना नाव शो होत होतं. टीना, तेही इतक्या रात्री यांना कॉल करतीये या हाडणीला. माझाच नवरा मिळतो का डोरे टाकण्यासाठी? देविकानं फार चिडून तोंड वाकडं करत तिचा कॉल कट केला. किती किती नालायक मुलगी आहे ही, असं इतक्या रात्री परपुरुषाला कोण फोन करतं म्हणत देविकानं डायरेक्ट दक्षचा फोन स्विच ऑफ करून टाकला आणि जिथे होता तिथे परत तसाच ठेवून ती जेवण गरम करण्यासाठी खाली निघून गेली. जेवण करून परत ती रूममध्ये आली आणि तेवढ्या दक्षसुद्धा कमरेभोवती टॉवेल गुंडाळून बाथरूम बाहेर आला. दक्ष, तुम्ही होते तर मला उठवलं का नाही? देविका नाराजीच्या सुरात म्हणाली. आणि आता दक्ष तिच्यापासून नजर चोरत म्हणाला, अगं मी तुला उठवणारच होतो, पण विचार केला आधी फ्रेश व्हावं आणि मग तुला उठवावं. बरं ठीक आहे, चला आता खाली पटकन, मी आत्ताच जेवण गरम करून ठेवले, नाहीतर ते पुन्हा थंड होईल, देविका म्हणाली आणि खाली जायला निघाली. तसं दक्षनं तिच्या हाताला पकडून तिला थांबवली. देविका, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, तो म्हणाला. हो आपण बोलूया, पण नंतर, आधी जेवण करा, मग निवांत माझ्याशी गप्पा मारा. आता चला ना पटकन, असं म्हणत देविका त्याच्या हाताला धरून ओढायला लागली. अगं थांब ना देविका, मला कपडे तर घालू दे. तू खाली जा आणि ताट कर, तोपर्यंत मी कपडे घालून येतो, दक्ष म्हणाला. आता एकीकडे दक्ष होता जो खूप टेन्शनमध्ये होता, सध्या त्याचं डोकं काहीच काम करेना, आणि दुसरीकडे होती ही देविका जी लहान मुलांसारखं वागत होती. आता दक्ष कपडे घालून खाली आला. देविकानं दोघांसाठी ताटं केली होती. दोघंही जेवायला बसले. देविका मस्त आरामात जेवत होती, पण दक्षला काही जेवण जाईना. तो एकटक तिच्या चेहऱ्याकडे बघत होता. त्याला तिच्याशी बोलायचं होतं. तोंडापर्यंत शब्द येत होते, पण तोंडातून बाहेर मात्र पडत नव्हते. आता तिच्याशी कसं बोलावं त्याला कळेना. कसं तरी त्यानं जेवण केलं. काही वेळात दोघंही त्यांच्या रूममध्ये परत आले. देविकानं तिची साडी चेंज करून पिंक कलरची नाईटी घातली, ज्यात प्रत्येक वेळेस दक्ष तिला बघून तिच्याकडे अट्रॅक्ट व्हायचा, त्यामुळे तिनं आज ती घातली होती. आणि दक्षच्या जवळ जाऊन त्याच्या गळ्यात खूप प्रेमानं हात टाकत म्हणाली, कशी दिसते मी दक्ष? आणि तो म्हणाला, छान. फक्त छान? हे असं कोण उत्तर देतं दक्ष? यापेक्षा तुम्ही मला एक किस करून म्हणाला असता तर मला खूप छान वाटलं असतं, देविका तोंड फुगत म्हणाली. आणि दक्ष तिचा हात बाजूला करत म्हणाला, देविका, मी मगाशी तुला म्हणालो ना मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, तो तिच्या चेहऱ्याकडे बघत म्हणाला. पण देविका अजूनही सिरियस नव्हती आणि ती म्हणाली, एवढ्या रात्री दोन वाजता तुम्हाला माझ्याशी बोलायचं आहे का? तेही इतक्या थंडीत? कोण बोलतं दक्ष? थंडीत फक्त प्रेम करायचं असतं, बोलायचं नसतं, म्हणत देविकानं त्याच्या कॉलरला पकडून त्याला जवळ ओढून घेतलं. देविका प्लीज, हे असं लहान मुलांसारखं वागणं बंद कर.
आणि आता मी जे काही सांगतोय ते नीट ऐक. खूप महत्त्वाचं बोलायचं आहे मला तुझ्याशी, दक्ष वैतागत म्हणाला. आणि देविकानं पुन्हा तिचं तोंड फुगवलं आणि म्हणाली, ठीक आहे, बोला, काय बोलायचं आहे ते. देविका, ॲक्च्युली ती टीना. तो बोलत होता की देविकानं त्याच्या तोंडावर हातच ठेवला आणि म्हणाली, टीना? दक्ष, त्या हडाणीचं नाव तुमच्या ओठांवर आलंच कसं? मला अजिबात चालणार नाही आहे. मी तुम्हाला तिच्यासोबत पाहू शकत नाही. मला हे सहनही होणार नाही दक्ष. ती तुमच्या जवळ आलेली किंवा तुम्ही तिच्या जवळ गेलेले, असं म्हणत देविका त्याच्या मिठीत शिरली. आणि आता दक्ष पुरता कैची अडकला. तिचं आत्ताचं वागणं पाहून त्याला तिला काहीच सांगता येईना. त्यानं किती वेळा तिला प्रयत्न केलता सांगण्याचा, पण प्रत्येक वेळेस देविकानं काही ना काही करून त्याला अडवलं होतं. काही वेळात देविका त्याच्या मिठीत झोपी गेली. ती कोणत्याही टेन्शनशिवाय बेफिकीर होऊन झोपली होती. आणि इकडे बिचाऱ्या दक्षच्या डोळ्यावरची झोप उडाली होती. त्यानं तिला हळू स्वतःपासून दूर केलं आणि सिगरेट पेटवून बाल्कनीत गेला. जवळजवळ पहाटेपर्यंत तो तसाच तिथे उभा राहून सिगरेटचा धूर सोडत विचार करत होता आणि नंतर पहाटे सोफ्यावर येऊन तो झोपला. सकाळी सकाळी देविकाला जाग आली तसं तिनं बेडकडे पाहिलं तर दक्ष तिथे नव्हता. अरे, आज हे माझ्या आधी उठले वाटतं, अंघोळ करायला गेले असतील असा विचार करत देविका उठून बसली आणि तिची नजर सोफ्यावर झोपलेल्या दक्षवर गेली. तसं देविकाला खूप विचित्र वाटलं. पण हे सोफ्यावर जाऊन का झोपलेत? आजकाल ना हे खूप विचित्र वागायला लागलेत. काल दिवसभर पण यांचा मूड खूप खराब होता. रात्री पण माझ्यापासून लांब लांब राहत होते. हे काय माझ्यावर चिडलेत का? पण मी तर काहीच चूक केली नाही. त्यांनी माझ्यावर चिडावं, नाराज व्हावं असं काय केलं मी काल? देविका डोकं खाजवत आठवायला लागली. दक्ष देविकाला सांगू शकेल का त्याच्या मनात उठलेलं वादळ? दक्ष करेल का टीनासोबत लग्न? हे पाहणं रंजककारक ठरणार आहे. तर भेटूया पुढच्या भागात. आणि तुम्हाला कथा आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.